शेतकरी मित्रांनो, आज आपल्या ऊसाला चौसष्ट दिवस पूर्ण झाले आहेत आणि चौसष्ट दिवसामध्ये आपण आज आपला जेठा खोडण्याचं काम चालू आहे. म्हणजे एकोणपन्नास एकोणसाठ दिवसापासून चालू केलेलं आहे आपण हे काम आणि आज आपला चौसष्टवा दिवस आहे. म्हणजे ह्या चार पाच दिवसात आपण कधी पण जेठा कोंब खोडू शकता. तर जेठा कोंब खोडायचा त्याचं कशामुळे खोडायचा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, हो का, हे आपल्या इथं तेरा डबल झिरो सात ह्या ऊसाची लागवड केली आहे. या टेक्नॉलॉजीनं आपण ऊस शेती करायला होतं आणि साडेचार बाय दीड अशा अंतरानं आपण ऊसाची लागवड केली आहे. तर ह्या का ह्यो ह्याला जेठा कोंब म्हणते. जेठा कोंब म्हणजे जो कांडी संघ पहिल्यांदा उगवून वर येतोय त्याला आपण जेठा कोंब म्हणत असतो. आणि जेठा कोंब खोडायचा तर त्याचे काय कारण आहेत आणि कशामुळे खोडला पाहिजे, त्याचे फायदे काय आहेत, हे मी आज तुम्हाला ह्या आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे जेठा कोंब आहे, हे काय करीत असतो, सगळ्यात जास्त पहिला कोंब हे, त्याच्यामुळे ह्याला सगळ्यात जास्त ह्याला माहीत असतंय की आपल्याला अन्नद्रव्य कसे घ्यायचे, तर पाणी कसं घ्यायचंय. हे हे कोंब काय करीत असतो, मग ते जास्त पाणी जास्त अन्नद्रव्य खात असतोय आणि मग जास्त पाणी अन्नद्रव्य हे जास्त खाल्ल्यामुळं हे जे आपले आजूबाजूला जे उगलेले कोंब आहेत ह्या कोंबाला हे वर येऊ देत नाही आणि हे कोंब वर न आल्यामुळं मग आपली एकदम संख्या कमी राहते, संख्येचं नियोजन आपल्याला करता येत नाही. तर आज आपण बघू आपला चौसष्ट दिवसाचा ऊस आहे. चौसष्ट दिवसाच्या ऊसाला बघा फुटव्याची संख्या किती आहे हे मी आज तुम्हाला इथं मोजून पुन्हा एकदा दाखवतो. बघा, हो का, आपण इथून मोजायला चालू करू. एक, हे दोन, हे तीन, बघा इथं बघा, हे बघा चार, पाच, सहा, हे सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि हे जे मेन कोंब आहे हे चौदावा. म्हणजे तेरा चौदा तेरा चौदा फुटवे आपले चौसष्ट दिवसामध्ये आले आहेत. मित्रांनो, ऊसाची वाढ जरा ह्या वर्षी कमी झाली आहे, कारण की थंडीचं वातावरण होतं आणि पाच अंश सेल्सिअस इतकं संध्याकाळी तीन वाजता चार वाजता तापमान येत होतं, त्याच्यामुळं थोडीशी जरा ऊसाची वाढ जरा कमी झाली ह्या वर्षी. पण दिवस योग्य झाले तर साठ दिवसाच्या आसपास आपल्याला ऊसाचा कोंब खोडायचा आहे. दिवस योग्य झाले तर आणि फुटवे पण आपल्याला बऱ्यापैकी मिळालेले तिथं, त्याच्यामुळं आपल्याला हे जेठा कोंब खोडायचा आहे. जर शेतकरी मित्रांनो तुमच्या वावरात जर तुम्हाला जर जेठा कोंब खोडायचा असेल तर तुम्हाला त्या मेन कोमाच्या आजूबाजूला एक कमीत कमी सहा सात तरी फुटवे असले पाहिजे, त्यावेळेसच हे जेठा कोंब आपण खोडला पाहिजे. जर ऊस जर कमजोर असेल तर जेठा कोंब खोडू नका आणि जवळपास एक ऐंशी नव्वद दिवस जर झाले असतील तर तरी पण तुम्ही जेठा कोंब खोडू नका, कारण की तिथून पुढे खोडल्याच्या नंतर जे फुटवे येणाऱ्याची येण्याची जी अवस्था असती ती एकदम कमी होत असती. त्याच्यामुळं तुम्ही ऐंशी दिवसाच्या नव्वद दिवसाच्या नंतर जेठा कोंब खोडू नका. खोडायचा असला तर सध्या फुटवे येण्याची अवस्था असती ह्या साठ दिवसाच्या आसपास आपण जेठा कोंब खोडला पाहिजे. तर जेठा कोंब खोडायचा कसा, तर जेठा कोंबाची जर समजा आपला जे कोंब आहे ह्या कोंबाची दिशा इकडच्या बाजूला आहे तर ह्याला हे जे आपण वर असं धरायचं हे दोन चार पानं आणि त्याला सहज हलक्या हाताने हे असा झटका द्यायचा. असा झटका दिल्याच्या नंतर हे लगे कोंब हे निघून येणार आणि कोंब निघून आल्याच्या नंतर हे ज्या वेळेस कोंब निघून येईन त्यावेळेस मग हे बाकीचे फुटवे आहेत ना, ह्यांना खायला भरपूर मिळेल आणि हे सगळे वर जातील. तर आपण आता जेठा कोंब ज्या जागेवर खुडला आहे दोन चार दिवस अगोदर, त्या जागेवर मी तुम्हाला दाखवून देतो किंवा कशा प्रकारे तिथं खालून काही नवीन कोंब आलेत का, काय झालंय, काही बदल झालाय का वा त्याचा. तर अगोदर ज्या जागेवर आपण खुडला होता त्या जागेवर आता आपण बघू. तर बघा आता ह्या जागेवर आपण ही ही वळ बघू आपण. एकदम वळ जर बघितली तर बघा किती सगळे फुटवे दिसायलेत फक्त, आणि हे मेन जे कोंब आहे हे आपण कोंब इथले काढून टाकलेले आहे. तर ह्या जागेवर बघा किती फुटवे आहेत. आणि जेठा कोंब काढल्याच्या नंतर पुन्हा एक महत्वाचं होतंय किंवा हे जे फुटवे आहेत हे थोडे असे पसरट झालेले असते, तर हे कोंब काढल्याच्या नंतर ते थोडे असे वर पण यायला चालू होते. तर तर ह्या जागेवर बघा आता हे बघा, आता हे कोंब तुम्हाला एकदा मोजून दाखवतो पुन्हा इथले पण बघा कसे एकदम मजबूत निघले तर. आणि हे नवीन कोंब निघाले बघा, हे बघा या मागच्या तीन चार दिवसात हे असे कोंब आलेत वर, हे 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 अगोदर हे कोंब नव्हते, इथे एक हे. तर हे असे एकदम सशक्त आणि मजबूत कोंब आपल्याला जेठा कोंब काढल्याच्या नंतर मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं पेज आहे. तर ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. राम राम.